नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील पंधरा दिवसापासून बऱ्याच सोयाबीन पिकामध्ये आपल्याला येलो मोजॅकचा प्रादुर्भाव वाढलेला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, येलो मोजॅक या व्हायरसला नियंत्रित करण्यासाठी, याचा प्रसार थांबवण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना येलो मोजॅकचा प्रसार थांबवण्यासाठी नक्कीच या या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच त्यांना चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, येलो मोजॅक हा व्हायरस कुठल्याही औषधानं आपल्याला नियंत्रित करणं अशक्य आहे, कारण सध्या स्थितीमध्ये व्हायरसवर कोणतंही औषध मार्केटमध्ये उपलब्ध नाही. तर मित्रांनो, आपण याला कंट्रोल करणं शक्य नाही औषधाच्या माध्यमातून, मात्र याचा जो प्रसार आहे तो आपण नक्कीच आपण थांबवू शकतो. तर मित्रांनो, याचा जो प्रसार आहे हा रस शोषण किडीमार्फत होतो. यामध्ये मुख्य करून पांढरी माशी या किडीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं हा जो व्हायरस आहे हा सोयाबीन पिकामध्ये पसरत असतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला हे करायचं आहे की जर तुमच्या वावरात आपल्याला कुठं चार पाच झाडं जर दिसणं चालू झाली असतील तर ते आपण उपटून वावराच्या बाहेर काढायला पाहिजे. तर येलो मोजॅक जर ओळखायचा झाला तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं तो आपल्याला दिसतो. यामध्ये पानं पिवळे हिरवे एकदम चट्टेपट्टे झालेले दिसतात आणि या पद्धतीचे हे पानं आपल्याला या शेतामध्ये दिसतात. आता बऱ्याच ठिकाणी काही व्हिडिओ आपण पाहतो की काही लोक म्हणतात की हा झिंकची डिफिशियन्सी असेल किंवा कुठल्या मायक्रोन्यूट्रियनची डिफिशियन्सी असेल, तर तसं काही नाही. तर हा yellow mosaic व्हायरस आहे आणि याला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला याचा प्रसार थांबवण्यासाठी आपल्याला पांढऱ्या माशीला नियंत्रित करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण कुठली कीटकनाशकाची फवारणी घेत असाल तर त्यामध्ये आपण पांढरे माशी नियंत्रित करण्याचे जे औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जसं की ॲसिटामाप्राईड या कीटकनाशकाचा वापर आपण करू शकतो दहा ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी, किंवा यामध्ये आपण ॲसिफेट या कीटकनाशकाचा वापर पंचवीस ते तीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करू शकतो, किंवा आपण यामध्ये डायफिनथेरॉन पन्नास टक्के या कीटकनाशकाचा वापर पंचवीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो. मित्रांनो, मार्केटमध्ये हे कीटकनाशक प्रत्येक कंपनीपाशी उपलब्ध आहेत आणि याचा वापर आपण दुसरी किंवा तिसरी फवारणी ज्यावेळेस आपण करत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला याचा करायचा आहे. यामुळे काय होणार आहे की आपण जे पांढऱ्या माशीला नियंत्रित करणारं जे कीटकनाशक फवारणार आहे, हे फव कीटकनाशक फवारल्याच्या नंतर आपण जे सोयाबीन पीक आहे ह्या सोयाबीन पिकामध्ये जे पांढरी माशी आहे हे नियंत्रित होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, आपल्या जर सोयाबीनमध्ये मावा, तुडतुडा, थ्रीप जर असेल तर यासाठी आपण इमिडाक्लोपिड आणि फिप्रोनिलचं कॉम्बिनेशन असलेलं एस्टिमर या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकतो. आठ ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी याचा आपण वापर करायला पाहिजे. हे कॉम्बिनेशन बऱ्याच कंपन्यांपाशी उपलब्ध आहे, याचा वापर आपण नक्कीच करू शकतो. यामुळे देखील आपल्याला जे पा सोयाबीन पिकामध्ये असलेली जी रस शोषण किडी आहे ही नियंत्रित होते. मित्रांनो, सोयाबीनमध्ये आळी आपण जशी नियंत्रित करतो त्याच पद्धतीने आपण जर रस शोषण किडी जर नियंत्रित केल्या तर हा जो yellow mosaic व्हायरस आहे हा आपल्याला नियंत्रित करण्यासाठी नक्कीच चांगली मदत होणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये जर आपल्याला येलो मोजॅक जर दिसत नसेल, कारण तुमची व्हरायटी बदलून असेल किंवा हा जो रोग आहे हा जास्तीत जास्त फुले संगम या व्हरायटीवर आपल्याला पाहायला मिळतो आणि याच्या बाजू आजूबाजूला जर दुसऱ्या काही व्हरायटी असतील तर त्यामध्ये तो दिसत नाही. याचं कारण म्हणजे तिची जी रोगप्रतिकारशक्ती आहे ही थोडीशी कमजोर आहे फुले संगमची आणि इतर व्हरायटीची थोडीशी चांगली आहे. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी येलो मोजॅकचा व्हायरस मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, पण याच्याच बाजूला दुसरी सोयाबीनची बॅग आहे पेरलेली की या ठिकाणी आपल्याला येलो मोजॅकचं एकही पान आपल्याला या ठिकाणी झालेलं पाहायला मिळत नाही. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी एक आंतरपीक घेतलेलं आहे कापसाचं, यामध्ये आपल्याला कुठेही येलो मोजॅक पाहायला मिळत नाही, पण बाजूच्या धुरा बदलला की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला येलो मोजॅकचा जो प्रादुर्भाव हा झालेला पाहायला मिळतो. तर जर तुमच्या शेतामध्ये जर तो दिसत असेल किंवा मग तुमच्या शेतात सध्या दिसत नसेल पण शेजाऱ्याच्या वावरात जर दिसत असेल तर त्यांनी जी फवारणी करत असाल तर त्यांना पण हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांच्या शेतातला जर पांढरी माशी नियंत्रित झाली तर तुमच्या शेतातला ऑटोमॅटिक येलो मोजॅक येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.